बघत रहा APN news, सत्य आणि सकारात्मक.
banjara समाजाच्या न्याय हक्क अधिकार सन्मानासाठी समर्पित गोर शिकवाडी पुरस्कृत गोर सेना या सामाजिक संघटनेच्या वतीने chatrapati sambhajinagar जिल्हाधिकारी तसेच विभागीय आयुक्त यांना निवेदन देण्यात आले. तेलंगणाप्रमाणे महाराष्ट्रातही हैदराबादचे गॅझेट लागू करावे आणि महाराष्ट्रातील सकल banjara बांधवांना एस टी प्रवर्गात समाविष्ट करून घ्यावे अशा प्रकारचे निवेदन आज देण्यात आले. या प्रसंगी गोर सेनेचे chatrapati sambhajinagar जिल्हाध्यक्ष नितेश राठोड तसेच गोर सेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांची मोठ्या प्रमाणावर उपस्थिती होती. APN news साठी arjun pawar, नूसावत, chatrapati sambhajinagar.
जय गोर, जय मरियमा, जय सेवालाल, जय काशीनाथ नायक. मी गोरसेना जिल्हाध्यक्ष नितेश राठोड. आमची मागणी आहे की आता जो मराठा समाजाने उपोषण आणि आंदोलनाची भूमिका भूमिका घेतली, त्या अंतर्गत त्यांना हैदराबाद गॅजेट लागू करून त्यांना ओबीसी मध्ये समाविष्ट करण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. त्याच धर्तीवर हैदराबाद गॅजेटच्या अनुसार निजामकालीन सरकारच्या माध्यमातून जो हैदराबाद गॅजेट लागू केलेला आहे त्यानुसार banjara समाज हा अ, मूळ एस टी प्रवर्गात असून आमची मुख्य मागणी आहे की जर अ, इत- हैदराबाद गॅजेट लागू करून इतर समाजांना ओबीसी मध्ये समाविष्ट होतात, मग हैदराबाद गॅजेटनुसार banjara समाज हा पूर्वी एस टी प्रवर्गात आहे. जेव्हा अ, पूर्वीचा आंध्र प्रदेश, आताचा तेलंगणा राज्य, यामध्ये आम्ही एस टी प्रवर्गात असून महाराष्ट्रातील तमाम banjara बांधवांना एस टी प्रवर्गात समाविष्ट करावी ही आमची मागणी आहे.
मग याच्या पुढचं काय तुमचं?
याच्या पूर्व ऑलरेडी जे आहे ना, तर अ, मागील सहा दिवसापासून जिंतूरमध्ये आमचा banjara बांधव उपोषणास बसलेला आहे. त्याची प्र-, प्रकृती खालावली गेलेली आहे. त्याची प्रकृती अजून खालावली तर शासनास मी या, याद्वारे जे आहे ना त्यांना एक, अ, विनंती करतो की तात्काळ आमची मागणी मान्य करावी, अन्यथा पूर्ण banjara बांधव रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. छत्रपती संभाजीनगरमध्ये जी परिस्थिती आहे, तीव्र भावना banjara समाजाची आहे, त्या अंतर्गत येणाऱ्या बारा तारखेला सकल banjara समाजा माध्यमात आपला संभाजीनगरचा जो केम्ब्रिज बायपास आहे तिथे रास्ता रोको आंदोलनाचे नियोजन केलेले आहे. त्यामुळे सर्व banjara बांधवांनाही मी, अ, आवाहन करतो की येणाऱ्या बारा तारखेला सर्वांनी बारा तारखेच्या रास्ता रोको आंदोलनामध्ये सहभागी व्हावं.
सेवालाल महाराज की जय. एक banjara, एक banjara, कोण म्हणतं देत नाही, कोण म्हणतं देत नाही, आरक्षण आमच्या हक्काचं नाही कोणाच्या बापाचं.
APN news, सत्य आणि सकारात्मक.